माझा आहे म्हणा तो क्रीम कलरचा.
वांगी धरायला बघा सुरुवात झालेली. किती मस्त पपई झालेली आहे बघा. काडी तुम्हाला दिसते घुसवलेली. तर मस्त असा पालक ना मी
हा, हाच आपला डॉक्टर आहे, आपला दवाखाना हाच आहे.
धुकं बघा किती आहे आज. मला स्वेटर घालायलाच पाहिजे, जाम गारठा आहे.
त्या सांगितलं तर खरा नाही बोलत.
कुणाल जरा कपड्यात मला स्वेटर दे रे, जाम थंडी वाजते. तू आज तुझ्या हातातलं कर काम मग दे. माझा आहे म्हणा तो क्रीम कलरचा, बाबाचा नाही.
कपाटातच आहे हा.
ते पाणी कसं जरा चेंज करायचं सकाळचं. आणि
तो ब्लॅक कलरचा सापडलाय
नाही नाही दुसरा बघू दे तो काय.
ग्रे कलर आहे, क्रीम कलर नाही.
हा नाही हा नाही
अरे बघ, घाल ना आता हा.
नको
हा हा हा, दे दे, घालायला सांग तिला, हात घालायला सांग. हा नाही येतो.
नको, त्याला बटन नाही, ते वरून काढावं लागतं. मग काय झालंय, काय घाबरला? काय झालं काय झालं काय झालं? झालं माझ्या बबडीला, काय झालं छुनवलं माझ्या. इथे बस, इथे बस, गारठाले इथे बस, जमिनीवर बसू नको. सोड. सगळं माझ्या मातीमध्ये केलं, पाय टाकलं ना. हे बघ कुठे घुसतो आता. तर झाडांना पाणी घालायचं बाकी आहे अजून. चप्पल तू घेतलेस? ते हे मस्त झालं तेजपत्त्याचं झाड बघ.
हा
तेजपत्त्याच्या झाडाला हे पालवी बघ किती फुटलेत.
नाही तर मी रोज पाय टाकतो. ते आता पटापट वाढेल.
ते वर कर जरा वर. हां, तिकडची त्या साईडची पण कर. चला आमच्याकडे बघा पाणी पण तापलं. कुणाला आंघोळीला जायची तयारी, त्याला जायचंय बाहेर, त्याच्यामुळे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी झाडांना पाणी घालून घेतलं, म्हणजे अर्ध्या झाडांना पाणी घालून घेतलं, अर्धी झाडं ठेवलेत संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे पुढची बाजू बाकी आहे. संध्याकाळी जेव्हा पाणी घालायला घेतो मग थोडासा उशीर पण होतो आणि मग कंटाळा पण येतो. <laughs> त्याच्यावर म्हटलं अर्धा आता केलं, आता अर्ध बाकी आहे ते कुणालच्या बाबा संध्याकाळी करतील. तर आज कुणाल आणि कुणालचे बाबा दोघं पण बाहेर जाणार आहेत. कुणालचे एक दोन कामं आहेत म्हणून त्याची जाण्याची तयारी चालू आहे. त्याच्यामुळे चूल बिल आज जरा लवकर पेटलेली आहे. आणि आता मला सगळ्यात आधी नाश्ता तयार करायचा आहे. आपल्या बागेमध्ये थोडाफार म्हणजे थोडाफारच म्हणेन मी, जे काही तयार झालेलं आहे ते तुम्हाला मी आज दाखवते. मस्त झालं आहे. पालक लावलेला ना तो छान असा तयार होऊन आलेला आहे. मागे पण तुम्हाला सांगितलं की जे काही बियाणं लावलं ते काही इतकं काही खास रुजलं नाही आहे, थोडं थोडंसं रुजून आलेलं आहे. म्हणजे आमचा असा विचार चालू आहे की थोडासा जरा आम्हाला वेळ मिळू दे, मग अशी जमीन वगैरे काय त्याला म्हणतात खणून वगैरे आपण आपलं करूया असं. तर नाश्त्यामध्ये माझ्या डोक्यात विचार चालू आहेत की पालक छान तयार झालेला आहे, तर पालकचे पराठेच बनवूया, म्हणजे पटकन पण होईल आणि हेल्दीसुद्धा होईल. तर तुम्हाला मी दाखवते पालक कसा छान असा तयार झालेला आहे. पालक ना मला असं खूप आवडतं, म्हणजे पालकची भाजी वगैरे पण आवडते, पण आमच्याकडे पालकची भाजी जास्त अशी आवडत नाही. आपण असं नाश्त्यामध्ये यूज करतो ना वेगवेगळं, तर त्या पद्धतीने केलं ना की खातात आवडीने. त्याच्यामुळे म्हटलं पराठेच बनवूया. आणि पराठे पण खूप असं हेल्दी आणि चवीला एकदम भारी लागतात. आणि अजून एक गोष्ट, आपला जो शेवगा आहे ना तो पण आता मोहरला आहे. गेल्या वर्षी शेवगा फुलला होता पण एक पण शेंग आली नव्हती, पण ह्या वर्षी मात्र म्हणजे निदान थोड्याशा तरी शेंगा आपल्याला मिळतील खायला. आता मला वाटतं काहीतरी म्हणजे अजून काही तयार नाही झाल्यात, कोवळ्या कोवळ्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, आता कॅमेऱ्यावरून किती दिसेल ते काय मला माहीत नाही, पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते मी. कुणालचे बाबा मात्र रोज त्या शे शेंगा बघून बघून खुश होऊन जातात. म्हणजे रोज सकाळी उठणार, त्या झाडाजवळ जाणार, त्या शेंगा बघणार. एक मिनिट, माझी चप्पल तिकडे वाटतं. आणि म्हणजे असं त्यांचं दिवस, म्हणजे सकाळची एक फेरी आणि संध्याकाळच्या वेळेस एक फेरी, अशा दोन फेऱ्या त्यांच्या संध्याकाळी म्हणजे असतातच त्यांच्या. त्यांना असा आनंद होतो ते बघून बघून. <laughs> आणि खरी गोष्ट आहे, जेव्हा आपण म्हणजे बघा झाडांची ज्यांना आवड आहे त्यांनाच ही गोष्ट म्हणजे समजेल. या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना त्यांच्यामध्ये किती आनंद असतो ते. कुठून जाऊया, इकडून जाऊया का? हां, आणि आपला काय त्याला म्हणतात तेजपत्ता लावलेला ना, तो पण मस्त असं त्याला पालवी वगैरे फुटले, तो पण तुम्हाला मी दाखवते आज. तर सगळ्यात आधी जाते घरामध्ये टोपली घेऊन, ते टोपली कुणाला जेव्हा असतं तर बरं झालं असतं, ते जरा खुश झाले असते. पण ते गेले तर शेरूला घेऊन राऊंड मारायला. शेरू ऐकतच नव्हता, नुसता त्यांना चिपकलेला. म्हणजे इतका त्यांच्या मागे मागे ना, ते मग अशी बाथरूमला गेले होते टॉयलेटमध्ये, तिथे पण त्यांच्या मागे. म्हणजे त्याला म्हणजे कसं त्याला राऊंड मारायला त्यांना सवय झाली ना, त्या मागे मागे असतो. आणि वाघ्या काय आपल्या घरात थांबत नाही, तो तर काय डॅमजवळ जातो, तो आता येईल थोड्या वेळाने. तर आपण आता आलो आहे आपल्या पुढच्या बागेमध्ये. तर सगळ्यात आधी तुम्हाला मी दाखवते वांग्याची रोपं. काय मस्त तयार झालेत वांग्याची रोपं. आणि वांगी धरायला बघा सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता हे कुठलंही जातीचं वांग आहे काय माहीत नाही, पण हे काटेरी नाही आहे, हे बघा काळी वांगी आहेत. आणि मला असं वाटतं की ही झाडं की नाही म्हणजे तयार रोपं आणली होती ना, त्याच्यामुळे ही मला मिक्स आहेत सगळी वांगी. आता जशी जशी मोठी होतील तसं तसं आपल्याला माहिती पडेल असं. ही बघा, ही हिरव्या रंगाची आहेत आणि अशी वांगी ना मला खूप आवडतात. मग सगळ्यांना अशी फुलं वगैरे यायला सुरुवात झालेली आहे. हे झालं वांग्याचं. ही आहेत आपली टोमॅटोची रोपं, म्हणजे अजून पण रोपं आपल्याला लावायची आहेत. ही बघा छान अशी मोठी झालेली आहेत आणि त्याला फुलं यायला पण सुरुवात झालेली आहे. ही बघा पिवळ्या रंगाची फुलं. आणि कोथिंबीर इथे पेरली होती थोडीशी, ती बघा ही अशी उगून आलेली आहे. त्यात पण वांग्याची रोपं बघा आलेली आहेत काय काय ठिकाणी. वांगंच वाटतं, नाही वांगं नाही, काय त्याला म्हणतात, टोमॅटोचं आहे वाटतं. तर आता ही कधी मोठी होईल काय माहीत नाही, पण आले रुजून. आणि टोमॅटोची रोपं पण अजून आहेत आपल्याकडे लावायचे, ते वाफा तयार करायचं आहे पण राहिले. आता मी तुम्हाला दाखवते पालक. हा बघा पालक बघा किती छान असं तयार होऊन आलेला आहे. काय काय असं मोठा झाला आहे, काय काय लहान आहे अजून. हा बघा जितका तयार झाला ना तितका मी आता काढून घेते, म्हणजे बाकीचा जो आहे तो वाढायला त्याला वाव मिळेल. असं वेडावाकडं आपलं लावलं होतं. मुळा लावलेला तो काही एवढा काही खास नाही रुजला आहे. आपल्याकडे पाण्याचा मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे सगळी गोची होती, मग काय करायला गेलं का. पण तरी पण थोडंफार आपण टाकलं होतं. इथे ना लाल माठ टाकलेलं आहे, तर थोडं थोडं बारीक बारीक दिसतोय आत्तासा आलेला. रानच जास्त येतं, इतके आपण मेहनत करतो, एवढे खड्डे बिड्डे पाडलेले आहेत, तरी पण थोडंफार रान की नाही उगवतंच असं आहे ते.
आपला अळू मात्र खूप छान झालेला आहे. हा बघा अळू तुम्हाला मागे दाखवलं होतं ना, आता मध्ये पानं ह्यातली काढली आणि पुन्हा बघा मस्त असं हिरवागार अळू आलेलं आहे. आता पानं काढायला पाहिजे, वड्या वगैरे बनवायला पाहिजे, अजून छोटे आहेत ना पण असं. हे सगळं झालं. आपल्याला मिरचीचा वाफा पण तयार करायचा आहे. आता बघू कधी वेळ मिळेल त्याप्रमाणे करायचं. आणि काय त्याला बोलतात, मुळा लावला होता या झाडांच्या मध्येच. तुम्हाला म्हणाले ना की पाण्याची अडचण आमच्याकडे, त्याच्यामुळे हा बघा हा थोडासा आला आहे. म्हणजे ही मिरचीची रोपं आहेत ना त्याच्या भोवतीच असं टाकलं होतं, म्हणजे आपण ह्याला पाणी घातलं का त्याला पण मिळेल म्हणून. पण आहे थोडाफार आलेलं आहे. मला वाटतं दोन टायमाची आपली भाजी होईल असं आलेलं आहे. म्हणजे असं फारसं असं काही नाही आलेलं आहे चांगला, मला तरी असं वाटतंय. पण मला असं वाटतं की आपण एक वाफा ना असं करूया. मी बोलले कुणालच्या बाबांना की वाफा आपण ना करूया मुळ्यासाठी. बघू त्यांची जरा एक दोन कामं आहेत ती होऊ देत, मग करू आपण सवडीने असं. हा केळीचा सध्या आपल्याकडे एकच घड आहे, तो आता हळूहळू भरायला सुरुवात झालेली आहे. आणि वेलची केलेत ना त्या दोन आहेत आपल्याकडे, दाखवते. ही बघा, हिला अजून तयार व्हायला वेळ आहे, अजून जाईल मला वाटतं दीड दोन महिने तरी जातील अजून. आणि एक त्या साईडला आहे तो पण दाखवते. आणि हा बघा एक, हा छोटासाच आहे, पण आता मला वाटतं हे तयार होईल, कारण ती मागची फुलं बघा गळायला सुरुवात झालेली आहे. आत्ता तुम्हाला मी दाखवते आपलं तेजपत्त्याचं झाड, जे तुम्हाला लावताना दाखवलं होतं. आणि त्याला बघा काय सुंदर बघा पालवी अशी फुटायला सुरुवात झालेली आहे. अगोदर या झाडासाठी मला अशी चिंता वाटत होती की झाड अजून वाढलं का नाही, वाढलं का नाही, पण खूप उशिरा त्याला पालवी फुटले. पण ठीक आहे, आता बघा हळूहळू हळूहळू हे बघा ह्या साईडला पण बघा किती छान अशी पालवी सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपण जे खत पाणीवर केलं होतं ना ते सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि हे बघा हे रान बघा, हे रान आहे ना रान, ते सगळं हे करतं. तर पण जितकं शक्य होईल तितकं काढतो आम्ही. आणि हे आपलं पुलाव पत्तीचं झाड, हे मात्र कसं मी वापरते आणि ते पण छान झाले बघा. म्हणजे अधूनमधून जेव्हा गरज असेल तेव्हा मी पानं काढून मी टाकते भातामध्ये वगैरे, म्हणजे तांदळामध्ये वगैरे. सुगंध खूप छान येतो ना या झाडाचा. तर हे अशी बघा झाडांची वाढ आपल्या झालेली आहे. म्हणजे जी नवीन रोपं लावली होती ना ती तुम्हाला मी दाखवली होता. असं सगळं आहे. मी मात्र केळीचे घड कधी लागतील ना याची वाट बघते, म्हणजे केळ कधी पोसवते याची अगदी वाट बघते आतुरतेने. हां, हे बघा इथे दोन तीन केळी ना आपल्या अशा झाल्यात मोठ्या मोठ्या, आणि मला वाटतं त्या पण पोसवतील त्या, आणि जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला दाखवेनच मी. आत्ता दाखवते तुम्हाला मी पपईचं झाड. हे बघा हे पपईचं झाड आपलं कटिंग केलेलं, त्याला फांद्या बघा अशा ती म्हणजे भरपूर अशा फांद्या फुटलेल्या, आम्ही त्या फांद्या कटिंग केल्या आणि म्हणजे अशा भरपूर नको म्हणून मग कटिंग करून टाकला, फक्त एक तीन चार फांद्या ठेवलेल्या आहेत. आणि त्याला फळं पण धरायला सुरुवात झालेली आहे. आणि ही बघा पपई किती मस्त पपई झालेली आहेत बघा, म्हणजे वाढ व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय एक तुम्हाला दाखवते, ही बघा, ही काडी तुम्हाला दिसते घुसवलेली. तर आता हे जे झाड आहे ना पपईचं, ते जास्त उंच जायला नको, त्याची उंची खुंटण्यासाठी असं ह्याच्यामध्ये ना ही अशी काडी घुसवायची मधल्यामध्ये, मग ते झाड कसं जास्त उंच जात नाही आणि चांगलं असं फळं पण मग जास्त धरतात असं. हे बघा, हे आता एवढंच राहील हाईटने. त्या साईडला पण आहे, एक मिनटं. हे बघा, हे दुसरी बाजू तुम्हाला दाखवते. हे बघा कशी मस्त असे पपई धरलेले आहेत, फुलं अजून येत आहेत बघा बाहेर. म्हणजे फक्त तीनच फांद्या आम्ही ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पण असे काडी ना घुसवले. हे बघा तुम्हाला दिसतंय इथे, हे बघा त्या साईडला पण आहे. तर असं बघा तुमच्याकडे जर का असेल ना झाड तर करा तुम्ही. आणि ऊस, हा बघा ऊस पण छान असा म्हणजे येतोय, नवीन नवीन येतोय, त्या छान तयार झालेलं आहे. आता हे इकडचं रान आहे ना जरा साफ करायचं आहे. आपली पानाची वेल आहे ना ती पण बघा मस्त पानं बघा तयार झालेत. आणि ते पपईला बघा कसे चिपकून राहिलेले आहेत ते. इथे लावलं होतं बियाणं आपल्याकडे, काही रुजलं नाही बऱ्यापैकी, पण हे बघा हे भोपळा रुजलेलं आहे एक. आणि हे कुठलं आहे काय माहीत नाही मला, काय म्हणते शिराळी आहे का काय समजत नाही मला, पण कुठलं तरी रुजलं आहे एक असं. मग एवढंच रुजलं बघा. म्हणजे खूप प्रयत्न केले आम्ही पण नाही झालं. आणि ह्याच्या काट्यावर आम्ही घातलेत ना, म्हणजे तुम्हाला बघा सगळं दिसतंय ना, ते सेफ्टीसाठी, कारण वाघ्या शेरू ना ह्याच्या उड्या मारून मारून जातात, म्हणजे त्यांचं का धावणं वगैरे असतं ना, आणि मग तोडून टाकतात. आणि त्याच बघा ही गोंड्याची रोपं पण रुजलेत. छान झालं आहे ना, मस्त झालं आहे, मस्त झालं आहे. आत्ता जिथे मी उभी आहे ना तिथे आपल्याला मिरचीचा वाफा तयार करायचा आहे. म्हणजे बियाणं टाकलं आहे रुजत, आता ती रोपं की नाही रुजून आली का छान असं जमीन वगैरे खणून वगैरे आतापासूनच वाफा तयार करून ठेवणार, म्हणजे आपल्याला नंतरला पावसातनं आपल्याला खूप बरं जाईल मग. कारण भरपूर असा पाऊस पडला की लावलेली जी काही रोपं असत नाही कुसून जातात आणि खराब होतात. म्हणजे आत्तापासून आपण लावलं की ती रोपं कशी चांगली अशी मोठी होतील आणि पावसातनं बरं पडेल असं. आणि आता मी बघा तुमच्याशी बोलते, तोंडातून माझ्या वाफ बघा किती ते, हे बघा तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, पण मी बोलते तर माझ्या तोंडातनं ना वाफ येते ना, मला दिसते ती. आत्ता असं ऊन यायला सुरुवात झालेली आहे. चला आता जरासा पालक काढून घेऊया. आलात तुम्ही? आलात? हे बघा दुसरे शेट आले आपले. जा तो शेरू गेला बघ वर, जा पाणी पी जा, तो पाणी भरून ठेवलाय, या आतमध्ये ये.
ये बेटा ये ये ये, पाणी पी पाणी पी पाणी पी. दमून आला ना, पाणी पी. आला डॅमजवळनं. काल आंघोळ घातली, मग पाय बघ कुणाला तुझे. कसे तुम्ही लोक रे, कसे तुम्ही किती हैराण करता. हां, शहाणी पोरं आहेत माझी, एकदम गुड बॉय आहेत ग, एकदम शहाणी पोरं आहेत माझी. चला चला चला, आता तिकडे जा. आता मी जरा तिकडे गेली ना वाफ्याजवळ, तर माझ्या मागे मागे येणार आणि मग सगळी वाट लावून टाकणार. त्याच्यामुळे मी आता इथे उभी आहे, थोडंसं टाईमपास करते, थोडेसे लाड करते, मग तो जाईल बसेल. तर बाबा तिकडे वर गेलाय, जा जा बाबाकडे जा, पाणी पी जा, पाणी पी जा बाबा, जा पाणी पी पाणी पी पाणी पी. दमलाच ना बघ, दम लागतोय, जा. शान माझ्या पोते ग, शान माझ्या बाबुडे. हा बघा मस्त असा पालक ना मी खुडून घेते, खुडून मस्त मोठा मोठा झाला ना तोच काढते. आणि अशा ताज्या ताज्या पालकाचे छान असे मस्त मस्त हेल्दी पराठे आपण बनवूया. हा बघ बघता खरं.
तिथे बघायचं काय, इथे बघायचं काय.
हा बघा इतका पालक काढला, अजून आहे इतका थोडा थोडा मी राहते म्हटलं, छोटा छोटा,
मोठी पानं काढलीस ना?
मोठी मोठीच काढली मी. हो बघ ना, आहे ना परातभर
हा, भाजी झाली ती.
भाजी नाही पराठे बनवते.
काय बनवतेस ते झालं त्याला.
केसांना बघ काय लागलं ते काळा काळा.
अरे ते ते- तिथे काठी ना, सुकी सुकी काठी होती ना, त्या काढायला गेलो घेता.
ते शेवग्याचं झाड दाखवूया, चल शेवग्याचं, चला शेवगा बघूया आपण. मस्ती नाही करायची आहे बघा, ह्यांचं चालू झालं. हां, बराच वेळ एकमेकांच्या सोबत नव्हतं ना, आता सुरुवात झाली. आणि ह्या साईडला बघा आपलं शेवग्याचं झाड, हे बघा कसं दिसते काय माहीत नाही, ते बघा कसं फुलारलेलं.
मस्त फुललंय.
आणि शेंगा दाखवायचा प्रयत्न करते मी तुम्हाला. आता जेव्हा तयार होतील तेव्हा काढताना दाखवीनच, पण आत्ता ना दिसतायत काय त्या बघा वरती वरती बघा लोंबकताना दिसतायत. कॅमेऱ्यामध्ये मला वाटतं नाही दिसणार बरोबर.
लाल लाल झाले त्यात.
लाल झाले आहेत त्या आणि अजून छोट्या आहे साईजनी ते बघ ते वरती पण. चला आता तयार होतं तुम्हाला दाखवीनच. आता इथे जवळपास नाही आहेत, हे बघा ही फुलं कशी अजून येतात इथे, फुलारले नाही आहेत. काका आपले रोज येतात दूध घेऊन, आता त्यांना कढीपत्ता हवाय.
पाणी हे झालं,
कलिंगड काय बोलते आपल्याकडे धरत नाही.
व्यवस्थित होत नाही का माल, हवामानानुसार मालवणात होतात चांगले.
हवामान नाही.
हां
मालवणला आमच्याकडे नारळ पण तसे आहेत. तिकडे नारळ किती लागतं, आमच्याकडे नारळ लागत नाही, कारण तो हवामानाचा फरक असतो.
ते समुद्र झालं.
अच्छा, हां हां, असं आहे काय.
हा, खाली हवा.
बघू आता आपण लावलेले आहेत, काही धरतात बघूया.
अरे एक एक आला तरी भरपूर झाला.
हां हां, खायला मिळालं तरी भरपूर झालं असं.
हा
तिकडे आता ते पेंदी एक एक पेंदी पंचवीस पंचवीस तीस तीस ना.
नाही, नारळ असतं का? कलिंगड नाही. कलिंगडाचा मी बघितलंय का सांगितलंय का बरोबर अभ्यास केलाय ना.
ते प- अभ्यास केला नाही, ह्या फुलागुना तिकडे ह्या पडता. आमचे दहा फुलतील तेव्हा याक लागणार.
ती एवढीच वेळ करूची असतात. त्याच्यावरती दोन फळं, दोन का तीनच फळं घ्यायची, त्याच्यावर नाही, तरच मोठी होतात. आपण ठेवतो ना रास्त, ती नाही होत मोठी.
हम्म.
मग एक किंवा दोनच घ्यायची फळं.
<laughs> काका आले होते ना, दूध घेऊन येतात ते रोज. हे बघा, हे आता दूध आणलं आहे अर्धा लिटर, ते आता गरम करते मी आणि झटपट तुमच्याशी रेसिपी पण शेअर करते. तर इथे पालकचे पराठे मी बनवते पटापट. आलं, लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पालक दाखवते. हा बघा, पालकसुद्धा छान असा धुवून घेतलेला आहे. आता हे सगळं एकत्र करायचं आणि वाटून घ्यायचं मिक्सरला. आता माझ्याकडे लहान भांडं आहे त्याच्यामुळे मी ह्यातच वाटणार, थोडं थोडं करत. कदाचित ही रेसिपी तुम्हाला माहीत पण असेल, पण तरी पण मी कशा पद्धतीने करते ते तुम्हाला मी दाखवते असं. काय मस्त बाबा, बघा ताज्या भाजीची मजाच वेगळी असते. चला, तर वाटलेला पालक आहे ना परातीमध्ये काढून घेतला मी आणि पालक वाटताना त्यात मी अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे, असंच सगळं ते थोडं थोडं करून वाटून घेतले. नंतर त्यात गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि गव्हाचं पीठ अंदाजाने घेतलं मी, अगोदर कमी घेतलं होतं. नंतर त्यात तीळ टाकले, तीळ भरपूर टाकले कारण तीळ भरपूर टाकले की आवडतात खायला मला. आणि मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे, थोडंसं तेल आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तिखट मसाला पण तुम्ही यात टाकू शकता, गरम मसाला पण टाकू शकता, पण इथे मी आलं, लसूण आणि मिरची हे सगळं टाकलं होतं त्याच्यामुळे काही टाकलेलं नाही आहे. चांगलं असं सगळं मिक्स करून झाल्यानंतर व्यवस्थित पीठ आहे ना ते मळून घेतलेलं आहे आणि जशी मला गरज लागली त्याप्रमाणे मी इथे पीठ थोडंसं ॲड करत गेले. आणि पीठ मळून झाल्यानंतर दहा मिनटं ते तसंच ठेवलं आहे आणि लगेच हे पराठे जे आहेत ते लाटायला बघा सुरुवात केलेली आहे. लहान लहान आकारामध्ये थोडेसे मीडियम साईज म्हणजे काय त्याला गोळा ना मीडियम साईजचा घेतला होता, थोडेसे असे जाडसर असे ठेवायचे आणि खरपूस असे तेलावरती हे पराठे की नाही भाजून घेतलेले आहेत. म्हणजे तुपामध्ये पण छान लागतात, पण मला असं वाटलं की तुपापेक्षा तेलामध्ये हे पराठे की नाही चवीला अजून भारी लागते. म्हणजे आपण मेथीचे पराठे बघा कसे बनवतो त्याच पद्धतीने हे सगळं केलेलं आहे. खरपूस असे भाजून घेतले आणि छान असे आपले पालकचे पराठे इथे रेडी झालेले आहेत. चटणीसोबत, चहासोबत, सगळ्यासोबत हे मस्त लागतात. तर सगळ्यात आधी हे जे पराठे आहेत देवाजवळ ठेवले, म्हणजे कुणालने देवपूजा केली होती. मग <laughs> फोन घेतला काय? फोन ते फोन आहे ना नेहमी विसरतात, आठवण करून द्यायला लागते. कुणाल आडा बंद करा जरा. वाघ्या सगळं फिनिश कर बेटा. हे घे सगळं खप्पा कर. गुड बॉय, सगळं खप्पा करा. हे घे. ए शेरुआ तर कुणाल आणि कुणालचे बाबा आता मला वाटतं त्यांना यायला जवळजवळ एक तास तरी जाईल. आत्ता थोडंसं घरातलं काम आवरलं, थोडंसं इथे फेरफटका मारलं, म्हणजे असं खूप बरं वाटतं हो, शांत वातावरण असतं ना. मी कधी कधी ना अशी मी एकटी बसलेली असते आणि पक्ष्यांचा आवाज, कोणीच नसतं आजूबाजूला, हे दोघंजण असतात वाघ्या शेरू, म्हणजे जेव्हा घरामध्ये कोणी नसतं त्यावेळची गोष्ट सांगते मी. अशी मी शांत ना अशी एका ठिकाणी बसून राहते आणि पक्ष्यांचे आवाज येतात ना छान छान, ते ऐकायचे. खूप असे वेगवेगळे पक्षी इथं आहेत आपल्या इथे, झाडांकडे बघायचं म्हणजे खूप असं छान वाटतं. आता हा जो समोरचा परिसर बघा मोकळा झाला ना, त्याच्यामुळे आमच्या असं डोक्यात असं विचार चालू आहेत की म्हणजे कुणालच्या बाबांचं आणि माझं काही काहीतरी करूया आपण इथे, अजून छान असं झाडून घेणार इकडे, म्हणजे अजिबात केर कचरा काही नको आहे, दगड वगैरे काय असेल ते सगळं साईडला करायचं, म्हणजे असं प्लेन सगळं करून घ्यायचं, म्हणजे वावरण्यासाठी हा जो भाग आहे ना आपला एकदम मोकळा होऊन जाईल. असं सगळं डोक्यामध्ये असं काय काय असं विचार आहे. आज मला असं ना खूप असं बरं वाटतंय, खूप छान वाटतंय. आज मी बराचसा वेळ ना माझा बागेमध्ये घालवलेला आहे. सकाळी जेव्हा मी गार्डनमध्ये फिरवते, मग तुमच्याशी थोडंफारच शेअर केलं, पण बराच वेळ मी होते बागेमध्ये. आणि जेव्हा आपण बागेत जातो ना, म्हणजे इतकं छान वाटतं ना झाडांमध्ये फिरल्यानंतर आपला जो थकवा असतो ना, डोक्यातले विचार, म्हणजे असे विविध विचार बघा आपल्या डोक्यामध्ये चालू असतात, कुठलं ना कुठलं टेन्शन असतं. पण मी तुम्हाला सांगेन, तुम्ही जर का म्हणजे समजा शहरात राहत असाल तर एखाद्या गार्डनमध्ये वगैरे फेरफटका मारायचं. गावी राहत असाल तर सगळ्यात बेस्ट आहे, आपली झाडं बिडं असतात, रान जंगल ह्यात फिरायचं बिनधास्त, खूप बरं वाटतं, खूप बरं वाटतं, असं छान वाटतं. ह्याच्यामध्ये सगळं आपल्याला विसरायला होतं, नवीन ऊर्जा मिळते. सगळ्यात महत्त्वाचं काय तर नवीन ऊर्जा आपल्याला मिळते, नवीन ताकद मिळते सगळ्या नवीन नवीन गोष्टी करण्यासाठी. आणि अशा प्रकारे आपण आपला थकवा, शीण, नैराश्य घालू शकतो. म्हणजे डॉक्टरकडे जाण्याची पण गरज नाही आहे. हा जो निसर्ग आहे ना, हाच आपला डॉक्टर आहे, आपला दवाखाना हाच आहे. त्याच्यामुळे सगळ्यात बेस्ट आहे, खूप छान आहे हे सगळं, खूप छान आहे. आणि अजून पण छान करण्याचा प्रयत्न आमचा की नाही चालू असतो, सतत सतत चालू असतं, काही ना काही काही ना काही नवीन नवीन प्रकार आमचे चालू असतात. झाडांमध्ये विविध प्रयोग आमचे ना चालू आहेत. कुणालच्या बाबांचे प्रयोग आहेत चालू, त्यांनी ना चाफ्याच्या झाडावर पण प्रयोग केलेला आहे, पण ते सक्सेस झाले की नाही ते काय माहीत नाही. म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस दिवस होऊन गेलेले आहेत, तुम्हाला दाखवीन. प्रयोग फसला तरी पण दाखवीन, सक्सेस झालं तरी पण दाखवीन, पण त्यांनी प्रयोग की नाही केलेला आहे. आणि असंच बरंचसं त्यांचं ना काही ना काही काही ना काही सगळं चालू असतं त्यांचं झाडांमध्ये, ते पण असे बरेचसे रमतात, ते खूप रमतात असं आहे. झाडांची आवड असेल, निसर्गाची आवड असेल तर ह्या सगळ्या गोष्टी ना आपल्याला म्हणजे असं म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल मनामध्ये की आता बघा आता घरामध्ये कोणी नाही, ताई आता एकट्या आहेत घरामध्ये, म्हणजे कशी ही बाई राहत असेल, असे विचार बघा तुमच्या मनामध्ये येत असतील. पण असं काही नसतं, अगदी बिनधास्त असते मी या झाडांमध्ये. म्हणजे इतकं छान वाटतं ना की तुम्हाला माणसांची पण गरज भासत नाही, इतकं छान वाटतं. आणि ही झाडं म्हणजे निसर्ग औषध आहे, औषध आहे ते आपलं एकटेपणावरती औषध आहे सगळ्यात बेस्ट. तर असा सगळा वेळ बघा आम्ही घालवतो. कधी कधी आम्हाला असं कंटाळा आला ना तर आम्ही काय होतो, टी व्ही बघा आहे घरामध्ये, असं पण नाही की घरात आपलं टी व्ही नाही, सगळं सगळं आहे, पण टी व्ही बघायचं पण आम्हाला कधी कधी कंटाळा येतो. आम्ही उठतो सरळ रानात जातो. सध्या आपल्याकडे लाकडं वगैरे बघा आणायचं चालू आहे ना. आता कसं रोज रोज तुमच्याशी काय ते मी शेअर करू शकत नाही, पण आमच्या फेऱ्या असतात, शेण जमा करायचं हे पण आमचं चालू असतं. आता सगळ्याच म्हणजे ते ते सारखं कसं दाखवायचं, त्याच्यामुळे रोज काय तुम्हाला मी दाखवत नाही, पण हे आमचं काम की नाही चालू आहे असं आहे ते. त्याच्यामुळे असा वेळ आपण घालवायचा निसर्गाच्या सानिध्यामध्ये, खूप छान वाटतं. तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.